सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. भरपूर ताईंनी आपल्याकडे स्वामींची वरदहस्त मूर्ती प्रकट दिन निमित्त घेतली, तर योग्य प्रकारे स्वामींचा अभिषेक कसा घालावा. तर बघा, हे जी मूर्ती आहे ह्या मूर्तीला तुम्ही अगदी गुरुवारच्या दिवशी पंचामृतने अभिषेक घालू शकता. इतर दिवशी तुम्ही फक्त पाण्याने 11 चमचे अभिषेक करा, कारण ही पितळेची मूर्ती नाही आहे. त्यामुळे बघा, ह्याच्यावर रेग्युलर म्हणजे रोजच्या रोज नित्य अभिषेक केला तरी चालतो. फक्त तुम्ही पाण्याचा करा आणि गुरुवारच्या दिवशी पंचामृत तुम्ही अभिषेक करू शकता. त्याचबरोबर ह्या मूर्तीला बघा, तुम्ही केमिकलयुक्त अत्तर वगैरे लावू नका. मी नेहमी सांगत असते, कारण बऱ्याचशाच ताई बघा पूर्ण मूर्तीला अत्तर लावतात आणि मग त्या मूर्तीला डाग पडण्याची शक्यता असते. त्यामुळे अत्तर हे फुलाला लावून स्वामींच्या चरणाशी तुम्ही ते फुल ठेवू शकता. आणि स्वामींना बघा खूप घासायचं नाहीये. बऱ्याचशाच ताईंनी काय केलंय, स्वामींना शॅम्पू साबण लावलेला आहे, असे भरपूर ताईंनी सांगितलंय. आणि कसं होतं, डाग पडतात, केमिकलयुक्त कोणतंच प्रोडक्ट स्वामींच्या मूर्तीला लावायचं नाहीये. आणि हो, अभिषेक झाल्यानंतर एका चांगल्या मऊ स्वच्छ कपड्याने स्वामींची मूर्ती अलगद पुसायची आहे. बऱ्याच ताई असे खराखरा पुसतात, तर असं करू नका, काळजी घ्या, कारण हे ब्रह्मांड नायक आहे. स्वामींची एकदा प्राणप्रतिष्ठा झाली की ती मूर्ती आपल्याला हलवता येत नाही, त्यामुळे स्वामींची काळजी घ्या असं मी तुम्हाला सांगेल. योग्य प्रतीने किंवा योग्य पद्धतीने स्वामींचा अभिषेक कसा करावा हा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. बघा, ही स्वामींची आपल्याकडली वरदहस्त मूर्ती, ह्याला बेससुद्धा आहे. आणि स्वामींचा बघा अभिषेक झाल्यानंतर स्वामींना आपण सोप्यावरती विराजमान करणार आहे, जे की आसन बनवले. आता ही जे स्वामी आहेत, हे स्वामी जे आहेत ते गुजरातला चाललेले आहेत श्वेता देसाई ताईंच्या घरी. तर आपण ह्यांचा अभिषेक विधिवत करतोय आणि तुम्हाला सुद्धा एक व्हिडिओ बघायचा होता, तुम्ही अभिषेक कसा करता स्वामींना, तर हा व्हिडिओ अगदी तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि व्यवस्थित स्वामींची काळजी घ्या. आणि स्वामींना छान तुम्ही नैवेद्य वगैरे बनवताय, त्यासोबत बघा ही मूर्ती नसून ह्याच्यामध्ये आपली माऊली आहेत अशी भावना मनामध्ये ठेवा. अगदी माऊलींना अलगद अभिषेकसाठी घ्या, अलगद त्यांना पुसा आणि अलगद त्यांना तयार करा. जास्त घासू नका. बऱ्याचशाच त्या टॉवेलने घासतात, त्यामुळे काय होतं, मूर्तीला डाग पडण्याची शक्यता असते किंवा खूप काही गोष्टी होतात बरं का. त्यामुळे बघा तुम्ही व्यवस्थित मूर्तीची काळजी घ्या म्हणण्यापेक्षा स्वामींची काळजी घ्या. तर बघा, मी आता शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे लावलेले आहेत, एक गुलाबाचा धूप लावलेला आहे, पंचामृत मी तयार केलेला आहे, कारण आपण शॉपमध्ये अभिषेक करतोय. तर बघा आता स्वामींचा आपण अभिषेक करूया. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. जी उरुळी मी घेतलेली आहे ही उरुळी सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे बरं का पितळेमध्ये. अगदी स्वामींचा ह्याच्यामध्ये अभिषेक खूप छान होतो. तर मी अगोदर खाली स्वस्तिक काढले, तुम्ही स्वामींना सुद्धा थोडासा गंध लावा, त्याच्यानंतर स्वामींचा अभिषेक करा. नवीन जर मूर्ती असेल तर तुम्हाला आम्ही विधिवत पूजा करून देतो. तर कसं एक अभिषेक कसा घालावा आणि ताईंची खूप इच्छा होते बरं का. गेल्या ताई एक दीड वर्षापासून माझ्या मागं लागलेत की ताई मला वरदहस्त मूर्ती हवी आहे आणि तुमच्याकडूनच हवी आहे. खूप ताईंनी मूर्त्या बघितल्या, पण एक विश्वास होता की ताई तुमच्याकडून हवी आहे. तर बघा 1.5 वर्षापासून ताईंनी वेट केला स्वामींच्या वरदहस्त मूर्तीचा आणि आत्ता ताईंचा योग आलाय, तर आपण स्वामींना अभिषेक करून पाठवूया. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. तर बघा, स्वामींना तुम्ही अगदी फुलाचा सुद्धा अभिषेक करू शकता अगोदर आणि त्याच्यानंतर तुम्ही थोडंसं पाणी टाका. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती बघा पंचामृतचा अभिषेक करायचा आहे. अगोदर आपण पायावरती पाणी टाकूया. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. आता पंचामृतसाठी मी काय काय घेतलं ह्याच्यामध्ये बघा, दही आहे, दूध आहे, मध आहे, साखर आहे आणि केळी आहे. तर पंचामृत तुम्ही असं बनवू शकता, केळी नसेल तरी चालते, दही, दूध, साखर आणि थोडंसं एक दोन थेंब मधाचे टाकायचे, जास्त नाही. तर बघा, असं मी पंचामृत तयार करून घेतलेलं आहे स्वामींच्या अभिषेकसाठी. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. तर बघा, अगदी पंचामृतचा आपण स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक केलेला आहे. तर ह्या मूर्तीला काहीच होत नाही, कारण कसं आहे माहिती आहे का, भरपूरसे जे काही स्वामी सेवेकरी वर्ग ताई दादा आहेत, म्हणजे भरपूर मोठ्या प्रमाणात पण पंचामृत नाही टाकायचं मूर्तीवरती, कारण भरपूर जण खूप मोठ्या प्रमाणात पंचामृत मूर्तीवरती अभिषेक करतात आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये नाही, फक्त 11 चमचे किंवा तुम्ही 21 चमच्याचा अभिषेक करू शकता फक्त गुरुवारी किंवा एखाद्या पौर्णिमेला सुद्धा अभिषेक चालतो बरं का, महिन्याची पौर्णिमा असते त्या दिवशी पंचामृत अभिषेक तुम्ही करू शकता आणि इतर दिवशी बघा अगदी कोमट साध्या पाण्याचा तुम्ही स्वामींना अभिषेक घालू शकता. तर स्वामींना बघा आता अभिषेक झालेला आहे. आता ह्या ताईंनी स्वामींसाठी एक सोफा पण आपल्याकडे म्हणजे एक आसन घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती आपण स्वामी माऊलींना विराजमान करणार आहे. तुम्हाला ते सुद्धा बघायला मिळेल. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हो, जेव्हा जेव्हा आपला अभिषेक स्वामींचा चालू असतो किंवा मंत्रपुष्पांजली चालू असते तेव्हा तुम्ही तुमच्या मनातल्या चांगल्या इच्छा बोला, तुमच्या इच्छा 100% पूर्ण होणार. कारण कसे भले तुम्ही स्वामींना तुमच्या मोबाईलमध्ये बघत असाल, यूट्यूबवरती बघत असाल, पण तुमचं मन, तुमची भक्ती ही स्वामींपर्यंत पोचते आणि ती एकरूप असते बरं का. तर बघा जिथे तुम्ही स्वामींना बघाल, रील्स असेल किंवा तुमच्यासमोर एखादा अचानक व्हिडिओ येईल किंवा तुमच्यासमोर एखादा अभिषेक चालला असेल तर तुम्ही तिथून स्वामींना नमस्कार करा आणि स्वामींना सांगा की स्वामी सगळे दुःख दूर करा, सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख येऊ दे आणि सर्वांना तुमचा कृपा आशीर्वाद मिळू दे. असं जेव्हा आपण स्वामींना प्रार्थना करतो ना तेव्हा स्वामी नक्की आपली हाक ऐकतात. तर बघा स्वामींचा खूप छान असा आता अभिषेक झालेला आहे. आता ताईंनी घेतलेल्या सिंहासनावरती, आसनावरती, सोफ्यावरती स्वामी माऊली विराजमान होणार आहेत. कारण ताईंचं मंदिर छोटं आहे आणि ताई म्हणल्या स्वामींना मला असं आसनच पाहिजे. तर बघा काल त्यांनी व्हिडिओ बघितला आणि कालच्या व्हिडिओमध्ये ही स्वामींची मूर्ती आसन बुक केलं. कारण कसं आहे अचानक एवढ्या दूर कुरिअर पोचलं नसतं ताईंना, त्यामुळे बघा ताई म्हणल्या ताई काहीच हरकत नाही, प्रकट दिनानंतर तुम्ही निवांत अभिषेक करून द्या. कारण कसं होतं माहिती आहे का, अभिषेक करण्यासाठी बघा एक वेळ लागतो आणि कंटिन्यू शॉपला सुद्धा गर्दी चालू असते, त्यामुळे बघा शांततेत अभिषेक होत नाही आहे. त्याचबरोबर बघू शकता घरातले स्वामी, बऱ्याच ताईंनी माझ्या घरातल्या स्वामींची लीला, स्वामींची प्रचिती बघितलेली आहे. कारण माझे स्वामी साक्षात जिवंत माझी माऊली आहे, स्वामींमुळं माझं चांगलं झालं आहे. तर बघा आपला नवीन शॉपची पूजा होती, प्रकट दिन होता, त्यानिमित्त स्वामी आपल्या शॉपमध्ये विराजमान झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा स्वामींच्या दर्शनाला या. स्वामी 2-3 दिवस इथे विराजमान असणार आहेत आणि गुरुवारी मी स्वामींना घरी नेणार आहे. तर ज्यांना माझ्या घरच्या स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर आपल्या शॉपला व्हिजिट करा. तर बघा स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक जेव्हा आपण करतो तेव्हा अगदी थंड पाणी तुम्ही नंतर अभिषेक म्हणजे जेव्हा पंचामृत टाकतो ना तेव्हा थोडंसं थंड पाण्यानुसार स्वामींचा अभिषेक करा, जेणेकरून बघा त्या मूर्तीवरती पंचामृत किंवा असे डाग वगैरे उठणार नाहीत. आणि डाग उठतच नाहीत, फक्त तुम्ही काहीतरी चुकीच्या पद्धतीने अभिषेक केला असेल, केमिकलयुक्त काहीतरी लावलं असेल किंवा माऊलीला खूप घासलं असेल, त्यामुळं त्या मूर्तीला बघा थोडासा नाही का असे डाग पडण्याची शक्यता असते. तर तुम्ही सुद्धा काळजी घ्या. आणि मी प्रत्येक वेळेस तुम्हाला सांगत असते, जेव्हा स्वामींची मूर्ती तुमच्या घरी येते तेव्हा ओपनिंगचा व्हिडिओ कंपल्सरी करा. कारण कसं असतं, काही झालं असेल तर तुम्हाला रिप्लेस करण्यासाठी तुमच्याकडून सुद्धा व्हिडिओ असावा लागतो, आम्हालाही कुरिअर ऑफिसला तो पाठवावा लागतो, आमच्या टीमला सांगावं लागतं की अरे तुम्ही पॅकिंग चांगलं करा माऊलींचं. त्यामुळे बघा प्रत्येकाचा व्हिडिओ असणं कंपल्सरी आहे. व्हिडिओ असेल तर तुम्हाला बघा लगेच दुसरी मूर्ती जर काही झालं असेल तर 1 रुपया न घेता आम्ही तुम्हाला मूर्ती पाठवायचं काम करतो.
तर बघा स्वामींचा किती छान अभिषेक झाला आहे आणि तुम्हाला कुठं दिसतंय का की स्वामींच्या अंगावरती डाग आहेत किंवा व्यवस्थितरित्या अभिषेक नाही झालेला. तर बघा अशा प्रकारे स्वामींचा आपण अभिषेकसुद्धा छान केलेला आहे आणि स्वामी खूप छान दिसत आहेत. ताईच्या घरी जाण्यासाठी स्वामी माऊली आता विराजमान होणार आहेत. तर चला आपण स्वामींना तयार करूया. तर बघा दूध आणि हे बघा पंचामृत आणि पाणी एवढ्या पाण्याचा अभिषेक स्वामींवरती आपण केलेला आहे. तर हे पाणी तुम्हाला तुमच्या चांगल्या झाडासाठी झाडामध्ये टाकायचं आहे, इकडं तिकडं टाकू नका. घरामध्ये शिंपडा, जेणेकरून निगेटिव्हिटी दूर होईल आणि स्वामींचा कृपाआशीर्वाद तुम्हाला सुद्धा मिळेल. तर बघा स्वामींना अशा स्वच्छ बघा टॉवेलने मी पुसले, तुम्हाला दिसतंय का कुठंतरी डाग, कारण मी केमिकलयुक्त काही लावलेलं नाही आहे. तर बघा असं सॉफ्ट स्वामींना एखाद्या टॉवेलनं किंवा कपड्याने पुसा, जेणेकरून बघा स्वामींच्या मूर्तीला काहीच होणार नाही. भरपूर जण नाही का असे ओबडधोबड स्वामींना पुसतात, असे घासतात, तसं करू नका, कारण कसं आहे ती आपली माऊली आहे, त्यांची व्यवस्थित काळजी घ्या. तर ताईने बघा हा स्वामींसाठी बघा आसन घेतलेला आहे. तर ह्याच्यावरती आपण स्वामींना आता विराजमान करणार आहे, कारण ताई म्हटलं की माझं देवघर छोटं आहे आणि स्वामींना असं काहीतरी आसन पाहिजे. आणि बऱ्याचशाच ताईंनी असे आसनं घेतलेत, कशासाठी सांगू का तुम्हाला, स्वामींची मंत्रपुष्पांजली किंवा रात्री स्वामींना आराम करण्यासाठी. दिवसभर कसं आपण स्वामींना मंदिरामध्ये ठेवतो आणि संध्याकाळी माऊलींना तुम्ही असं आसनावरती ठेवू शकता. आता स्वामी माऊली बघा ताईंकडे जाणार आहेत आणि प्रत्येकाने स्वामींच्या ओपनिंगचा व्हिडिओ कंपल्सरी पाठवायचा आहे. असं का, तर बघा स्वामी तुमच्या घरोघरी पोचतायत आणि तुमच्या आगमनचा व्हिडिओसुद्धा असणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्ही बघा ओपनिंगचा व्हिडिओ नक्की पाठवा, पूजेचा पण तुम्ही जी स्वामींची पूजा करताय किंवा स्वामींची प्रार्थना केल्यावरती सुद्धा एखादा व्हिडिओ नक्की पाठवा. आता ह्याच्यावरती बघा आहे हा बेस आपल्याला मूर्तीसोबत म्हणून ठेवलाय, नाही ठेवला तरी चालतो बरं का, काही हरकत नाही. रात्री जेव्हा स्वामींना तुम्ही आराम करण्यासाठी खाली ठेवणार तेव्हा ह्याच्यावरती तुम्ही बेस नाही ठेवला तरी सुद्धा चालतो. अगदी डायरेक्ट स्वामींना एखाद्या कपड्यावरती तुम्ही ठेवू शकता. तर बघा असं आता माऊलींना आपण ह्याच्यावरती विराजमान करूया. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी. तर स्वामींना अभिषेक नंतर तुमच्याकडे हार गजरा जे पण काय अवेलेबल असेल तुम्ही घालू शकता. आता आपल्याकडे बघा आपण सुगंधी मोगऱ्याचा हार आणलेला आहे, स्वामींना गजरा आणलेला आहे आणि स्वामी ताईंकडे जाण्यासाठी विराजमान होणार आहेत. तर आपण चाफ्याचं फूल सुद्धा स्वामींना देऊया. आणि तुम्हाला स्वामींची प्राणप्रतिष्ठा करताना वस्त्र सुद्धा मिळतात बरं का स्वामींची. तर प्राणप्रतिष्ठा करताना बघा स्वामींना एक चाफ्याचं फूल स्वामींच्या जवळ तुम्हाला असं लावायचं आहे आणि स्वामी समर्थ ह्या जपाचं पठण तुम्हाला 108 वेळा करायचं आहे किंवा तुम्ही 11 वेळा सुद्धा करू शकता, जसं तुम्हाला शक्य आहे तसं. काही काहींना वेळ नसतो, त्यांनी 11 वेळा 21 वेळा केलं तरी चालतं. तर स्वामींची कृपा ताईंवरती राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना. तर बघा नुसती मूर्ती तुम्ही मगाशी बघितली, पण अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला स्वामींमध्ये असे भाव दिसत असतील आणि खूप सुंदर दिसतात बरं का स्वामी. तर बघू शकता ही स्वामींची मूर्ती भरपूर ताईंनी घेतली आहे. तर तुमच्याकडे गुलाबची फुलं असतील तर तुम्ही गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा असं स्वामींच्या जवळ वगैरे टाकू शकता. आणि जे हिना अत्तर आहे ते फुलांनी लावायचे बरं का. बऱ्याच ताई डायरेक्ट मूर्तीवरती लावतात, तर असं करू नका, कारण काय होतं डायरेक्ट मूर्तीवरती लावल्यानंतर मूर्तीला डाग पडण्याची शक्यता असते, म्हणण्यापेक्षा पडतात. कारण कोणतंही बघा प्रोडक्ट आपण मूर्तीवरती डायरेक्ट लावू नका. तर बघा तुम्ही आता पंचामृतचा आपला अभिषेक स्वामींचा झाला, तुम्हाला कुठे तर डाग दिसतोय का? अगदी स्वामी किती चमकतायत बघा. म्हणजे जेव्हा अभिषेक होतो तेव्हा प्राणप्रतिष्ठा होते स्वामींची आणि अगदी नव्यासारखे स्वामी, म्हणजे नव्याने आपण स्वामींना ओळखू लागतो किंवा स्वामी असे आपल्या घरामध्ये त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज आहे वेगळं येतं बरं का, जेव्हा आपण त्यांचा अभिषेक करतो तेव्हा. त्यामुळे बघा आम्ही जो गंध लावलेला आहे तो आपल्याकडला अष्टगंध आहे. तुम्ही बाहेरचं कोणतंही केमिकलयुक्त प्रोडक्ट स्वामींना लावू नका. आपल्याकडला जो अष्टगंध आहे तो केशर अष्टगंध आहे, तो तुम्ही नक्की स्वामींसाठी घ्या. कोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी. आता बघा हिनात्तर स्वामींना प्रिय तर हिनात्तर आहेच, पण स्वामींना आवडतं हिनात्तर बरं का. तर बघा अशा प्रकारे तुम्ही फुलाला अत्तर लावून स्वामींच्या चरणाशी ठेवू शकता. तर बघा स्वामींना मी आता अत्तर लावलं ते फुलाला, मूर्तीला नाही लावलं. तुम्ही असं इथं ठेवू शकता स्वामींचं फुल, कारण त्याचा सुगंध सगळीकडे दरवळतो किंवा माऊलींना तुम्ही सुगंधसुद्धा अशा प्रकारे देऊ शकता. तर असं इथं चरणाशी स्वामींच्या अत्तर लावलेलं फुल तुम्ही ठेवा. डायरेक्ट मूर्तीला अत्तर तुम्ही लावू नका, कारण कसं होतं मूर्ती ही पितळेची किंवा पंचधातूची नाही आहे, कोणताही धातू नसल्यामुळं मूर्तीला कोणतेही डाग नको पडायला. त्यामुळे बघा स्वामींची काळजी तुम्ही व्यवस्थित घ्या.
श्री स्वामी
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, मोठ्याने श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. तर बघा अशा प्रकारे जेव्हा आपण चाफ्याचं फूल प्राणप्रतिष्ठा स्वामींची करणार तेव्हा बघा इथं फूल धरायचं स्वामींच्या आणि इथं बोट लावायचं. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. तर बघा अशा प्रकारे बघा स्वामींची आपण प्राणप्रतिष्ठा करतो तेव्हा इथून स्वामींच्यामध्ये प्राण येतात. तर बघा अशा प्रकारे स्वामींची तुम्ही प्राणप्रतिष्ठा छान करा. आता मी असं ठेवले पण ह्याच्याखाली थोड्याशा अक्षदा पण तुम्ही ठेवा. आता ताईंनी घेतलेलंच आहे आसन, त्यामुळे तुम्हाला स्वामींची पूजा मी आसनावरती दाखवली. अगदी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा करू शकता किंवा तुम्हाला जर स्वामींसाठी असं आसन हवं असेल तरी ते आसन आपल्याकडे मिळेल. ह्याच्यामध्ये बघा 2 कलर अवेलेबल आहेत, तुम्हाला जो हवा अगदी तुम्ही तो कलर आपल्याकडं घेऊ शकता. तर अशी स्वामींची आजची पूजा अभिषेक झालेला आहे. तर बघा ज्यांना स्वामींची मूर्ती अभिषेकच करून हवी असते किंवा पूजा करून हवी असते त्यांना मिळतो, पण कसं आहे अभिषेकसाठी दूध दही जे काय असेल ते स्वतःचं असावं बरं का. कारण कसं असतं त्यांना अभिषेक आपण करतोय तर आपल्या पैशानेच आपण अभिषेक, बघा तुम्ही जरी मंदिरात किंवा अक्कलकोटला कुठेही गेले तरी बघा अभिषेकसाठी दक्षिणा घेतली जाते, त्यातून बघा दही तूप सगळं काही आणलं जातं. तर बघा असं स्वामींचा आपल्या अभिषेक आणि प्राणप्रतिष्ठा झालेली आहे म्हणण्यापेक्षा ताईंच्या घरी स्वामी माऊली विराजमान होणार आहेत. हा व्हिडिओ खास त्या ताईंसाठी केला आहे की ज्यांनी योग्य पद्धतीने आणि योग्यरित्या स्वामींचा अभिषेक करा, मूर्तीला काहीच होत नाही. फक्त कसं आहे, तुम्ही जर केमिकलयुक्त काही लावलं, जास्त घासलं तर मूर्तीला डाग पडण्याची शक्यता असते. त्यामुळे बघा स्वामींची सुद्धा छान काळजी घ्या आणि तुम्ही सुद्धा स्वामींचा छान अभिषेक करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. ज्यांना ही मूर्ती हवी आहे, आपलं शॉप चिंचवडमधून 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे, वाल्हेकरवाडी चिंतामणी चौकामध्ये. ऑनलाईन सुद्धा तुम्हाला घरपोच ही मूर्ती मिळेल. ज्यांना ज्यांना मूर्ती हवी आहे त्यांनी मेसेज करा. स्वामींचे वस्त्रसुद्धा मिळतील आणि स्वामींचा केसर अष्टगंध. तर स्वामींचा अभिषेक कसा वाटला नक्की सांगा. आणि ताईंचं नशीब चांगलं आहे की स्वामींचा मी अभिषेक केला आहे वेळात वेळ काढून. कारण कसं आहे, मला तुम्हाला सांगणं गरजेचं होतं किंवा हा व्हिडिओ खूप गरजेचा होता की तुम्ही स्वामींचा अभिषेक कसा करता. तर मी जर स्वामींचा अभिषेक केला आहे, एकही मूर्तीला डाग नाही. बघा पंचामृत वगैरे सगळं मी ह्याच्यावरती लावलेलं आहे किंवा आपण सगळ्या प्रकारे अभिषेक केला आहे. म्हणजे तुम्ही कुठेतरी चुकताय सेवा करताना, तुम्ही चुकीच्या पद्धतीने स्वामींचा अभिषेक करताय, त्यामुळे मूर्तीला डाग पडतात, मूर्ती खंडितसुद्धा होते बऱ्याचशाच ताईंची बरं का. आता एक ताई आहे, त्यांचा अनुभव सांगते थोडक्यात. तर बघा एक 6 महिन्यापूर्वी बघा ताईंनी मूर्ती अक्कलकोटवरून आणली होती आणि स्वामींचा अभिषेक करताना स्वामींचा हात डॅमेज झाला ताईंच्या हातून. म्हणजे त्यांनी नाही का पाण्याचा फ्लोसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात ह्याच्यावरती ओतायचा नाही आहे, त्यांनी डायरेक्ट तांब्या धरला आणि स्वामींवरती धरला. असं करू नका. एक अभिषेकची पद्धत आहे, जसं की चमच्याने किंवा बघा जसं मी गोमुखीने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता किंवा अगदी बघा एक अभिषेकचं भांडं असतं ते सुद्धा आपल्याकडे लवकरच आपण तयार करतोय, त्याने अगदी धार लावून स्वामींचा अभिषेक करा. एकदम पाणी स्वामींच्या मूर्तीवरती ओतू नका. आणि स्वामी अभिषेक घालतोय आपण, स्वामींना आंघोळ घालत नाहीये, थोडंसं ह्याचं गांभीर्य असणं गरजेचं आहे. आणि व्यवस्थित योग्य पद्धतीने हळू शांत मन शांत करून स्वामींचा एक चित्त किंवा एकरूपून स्वामींचा अभिषेक तुम्ही करा. तर अशा प्रकारे बघा योग्य प्रकारे स्वामींचा अभिषेक केला आणि व्यवस्थित केला तर स्वामी माऊलींना कुठेच काही होत नाही आहे बरं का. आणि स्वामींना काही होणार आहे आपण कोण, कारण स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत, ते सर्वांकडून सेवा स्वीकारून घेतात आणि स्वामींच्या सेवेचे भरपूर चांगले रिझल्ट अनुभव सर्वांनाच आहेत. तर ज्यांना मूर्ती हवी आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. आणि अजून एक गोष्ट, स्वामी मूर्ती आर्टमध्ये बघा रोजगार उपलब्ध आपण केलेला आहे. ऑनलाईन कोणतंही काम नाही आहे, आपलं जे काम आहे ते आपल्या शॉपमधून आहे आणि पार्ट टाईम कुणालाच जॉब आपल्याकडे मिळत नाही. तर बघा जर जवळपास चिंचवडच्या आसपास ज्या ताई राहत असतील त्या स्वामी मूर्ती आर्टमध्ये तुम्ही आमच्याकडे जॉबला येऊ शकता. स्वामींचं कार्य आहे, स्वामींची इच्छा असते तोच येतो आणि स्वामींची इच्छा असते तोच टिकतो. तर ज्या ताईंना जॉबला यायचं आहे अशा ताईंनी लवकरात लवकर मेसेज करा आणि लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हिजिट करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.